आली का सर्व अक्का? ये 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 बस. पाणी आणू का तुला? आता काय बाई, मलाच उठावं लागल. बस तुम्ही, पाणी आणते. सुनबाई सुनबाई गेली बाई नवीन वर्षाची फिरायला. हा, काल सकाळीच गेले दोघं नवरा बायको महाबळेश्वरला. काल डायरेक्ट निघायच्या वेळेस मला विचारायला आली का सासूबाई आम्ही चाललोय फिरायला, पण म्हंटली नाही का तुम्हाला यायचं का तुम्ही बी चला. अगं ती तर नाहीच म्हंटली, पण हा माझा पोरगा त्याने सुद्धा शब्दाने विचारलं नाही, त्याची सुद्धा जीभ शिवली होती. हा उलट तिकडे सासरवाडीला सासू सासऱ्यांना फोन करून विचारतो का तुम्हाला यायचं का आणि तुम्ही बी चला, आग्रह करीत होता. माझ्या या कानाने ऐकलंय मी, पण इथं घरात स्वतःचे आई बाप आहे त्यांना विचारावंसं नाही वाटलं याला. गेली चांगला नटापिटा करून. हा, ते जीन्सची पॅन्ट आणि एवढ्या वर वरती ते टाप का फिप काय म्हणते ते घातलं होतं, फार वंगाळ दिसत होतं. मी तिला म्हंटल अगं चांगली एखादी साडी घालून जाय, तर ही उलट मलाच म्हणती अहो सासूबाई तुम्हाला नाही समजत, तिकडे महाबळेश्वरला कोण साडी घालून जातं का? आता तूच मला सांग सर्व अक्का, असा काय कुठं नियम लिहिलाय का महाबळेश्वरला यायचं असेल तर फक्त आहे ना जीन्स टॉपच घाला आणि ते साडी घालू नका. अगं सर्व अक्का वाईट याच वाटत, काल गेल्यापासून आहे ना साधा एक फोन नाही केला, तिने बी नाही केला आणि माझ्या पोराने बी नाही केला. तिकडे आईला दहा फोन केले असतील दिवसातून. हा, पोराने बी मोबाईल घेऊन दिलाय ना तिला वीस हजाराचा चांगला, मग काय दिवसभर चालू असतं तिचं phone, hello mummy hello mummy, एवढ्यासाठीच घेऊन दिलाय फोन. आ, माझ्या मोबाईल मध्ये साधा बॅलन्स टाकीत नाही हा कधी, आणि तिला फोन घेऊन देतोय. आता काय हा बी बायकोचाच बैल, आपलंच नाणं खोटं असल्यावर लोकाला दोष देऊन काय उपयोग आहे?